awazbaglancha.
Manmad शहरात वर्दळीच्या ठिकाणी धाडसी घरफोडी करत 1 किलो सोने व 8 लाखांची रोकड लंपास. घटनास्थळी श्वान पथक व फॉरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ दाखल. मनमाड येथील कॅम्प भागातील डमरे कॉलनी परिसरात दरवाजे खिडक्या बनविणारे व्यापारी मुर्तुजा रस्सीवाला यांच्या बंगल्याच्या मागील बाजूस असलेल्या खिडकीचं गज कापून घरफोडी करण्यात आली असून या घरफोडीत 1 किलो 600 ग्रॅम सोनं आणि 8 लाख रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मुर्तुजा आणि पोलिसांना दिल्यानंतर शहर पोलीस व नाशिक येथील डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. मुर्तुजा हे आपल्या आईला आणण्यासाठी रविवारी रात्री आर्वी इथं गेले होते. त्यानंतर सोमवारी दुपारी त्यांची पत्नी आणि मुलगा हे घरी आले व नंतर संध्याकाळी नाशिकला गेल्यानं घर बंद होते. बुधवारी सकाळी 6 वाजता मुर्तुजा हे घरी आले. घरात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की घरात चोरी झाली आहे. विशेष म्हणजे घराच्या मुख्य दरवाजाला लावलेला लॉक तसाच होता. चोरांनी बंगल्याच्या मागील बाजूला असलेल्या खिडकीचे गज कट करून आत प्रवेश केला आणि त्यांच्या बेडरूममध्ये असलेल्या कपाटाचे दरवाजे तोडून त्यामध्ये ठेवलेले 1 किलो 600 ग्रॅम सोनं आणि 8 लाख रोख रक्कम चोरून पसार झाले. पुढील तपास मनमाड पोलीस करत आहेत.